दोन्ही प्रिंटरवर प्रिंट यायला पाहिजे तुमची,
दोन्ही हा दोन्ही वरती आलं तर बरं पडेल, कारण आता एक
म्हणजे जो सिलेक्ट करणार त्याच्यावर येईल असं पाहिजे.
त्याच्यावर हा असं असं पाहिजे. हां, म्हणजे सिलेक्ट करता आला पाहिजे दोन्ही. असं असतं तर एकच सिलेक्ट करायला पाहिजे होतं.
ओके ओके ठीक आहे, थांबा जरा.
ओके.
ओके, त्यासाठी तुम्ही या पहिल्यांदा मास्टर मार्क सेटअपमध्ये प्रिंटर सेटअपमध्ये यायचं, ते चेंज लॉक क्लिक करूया. ओके, इथे आता त्यांचे दोन्ही प्रिंटर आहेत, एक एच पीचा आहे तर इथे सिलेक्ट केलं आपण एच पीचा, इथे लेझर जेट, इथे लेझर जेट करायचं, इथे येस केलं, इथे एप्सन सिलेक्ट करूया. डॉट मॅट्रिक असेल तर डी एम पी ठेवायचं, नाही तर लेझर जेटच घ्यायचं ऑप्शन तिथे. ओके, एस्केप करून बाहेरचं येस करायचं, नंतर मास्टरमध्ये यायचं, मास्टरमध्ये मार्क सेटअप कंट्रोल रूम, इथे एंटर मारायचा, इथे सर्च करायचं प्रिंट ऑल, प्रिंट ऑल करत आलात इथे ऑप्शन आज प्रिंटर पोर्ट, इथे ए बटन प्रेस करा, ऑल करून ठेवा. ओके, जेव्हा आपण प्रिंट द्यायला जाऊ, प्रिंट एंटर मारले तर इथे तुम्हाला प्रिंटर विचारेल, जो प्रिंटर पाहिजे तुम्ही सिलेक्ट करा, तर त्या प्रिंटरवर तुमची प्रिंट जाईल. हॅलो, आता दोन्ही प्रिंटर ऑन आहेत ना सर तुमचे?
हां, दोन्ही दुसरा प्रिंटर ऑन करतो. एक एक प्रिंटर ऑन आहे, एक कागद पण लावायचे.
आता याचे हे बघा, इथे प्रिंटला गेलात ना तुम्ही, इथे एंटर मारलात ना का इथे तुम्हाला प्रिंटर विचारेल बघा,
एक मिनिट, हा बोला. हां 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 हां.
इथे तुम्ही कोणता पाहिजे तो सिलेक्ट करा, मग त्याच्यावर तुमची प्रिंट जाईल.
अच्छा. हां. अच्छा अच्छा, चालेल चालेल.
चालेल ना? Okay sir, okay, हो हो.
चालेल, thank you. चला.
ओके, अशा प्रकारे तुम्ही मल्टिपल प्रिंटर पण सेट करू शकता मार्क सॉफ्टवेअरमध्ये. Thank you.